नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गॅप सर्टिफिकेटविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. गॅप सर्टिफिकेट कोणाला लागत असतं, गॅप सर्टिफिकेट कशा प्रकारे बनवायचं आहे आणि ते आपल्याला केव्हा लागत असतं याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग सुरू करूयात. Required only for repeater students or students who have gap in their education. आता हे जे गॅप सर्टिफिकेट आहे हे त्या स्टुडंट्सलाच लागत असतं ज्यांनी बारावीच्या नंतर आपल्या एज्युकेशनमध्ये गॅप घेतलेला आहे. बघा, बरेच स्टुडंट्स काय करतात, बारावीच्या नंतर आपल्या आपल्याला neet ची परीक्षा देण्यासाठी एकदा, दोनदा किंवा तीनदा रिपीट करत असतात. तर हे त्या स्टुडंट्सलाच लागणार आहे ज्यांनी बारावीच्या नंतर गॅप घेतलेला आहे. ज्या स्टुडंट्सनी बारावीची एक्झाम दिलेली आहे आणि त्यांनी लगेच याच वर्षी ॲडमिशन घेणार असतील तर त्यांना हे डॉक्युमेंट लागणार नाही. ज्यांच्या एज्युकेशनमध्ये गॅप आहे त्यांनाच हे सर्टिफिकेट लागणार आहे. आता या सर्टिफिकेटवरती तुम्ही किती वर्ष गॅप घेतले आहे ते मेन्शन केलेलं असेल. काही जण एक वर्ष, दोन वर्ष अशा प्रकारे ज्यांचं जे काही आहे ते जे गॅपचं इयर आहे ते यावरती मेन्शन केलेलं असेल, किती वर्षांचा गॅप आहे. आता हे कशा प्रकारे बनवायचं आहे बघा. This should be prepared on a hundred rupees non judicial stamp paper. आता हे जे आहे तुम्हाला शंभर रुपयांच्या नॉन ज्युडिशियल स्टॅम्प पेपरवरती तुम्हाला बनवून घ्यायचं आहे. बघा, हे अशा प्रकारचं स्टॅम्प पेपर आहे, नॉन ज्युडिशियल स्टॅम्प पेपर शंभर रुपयांचं, यावरती तुम्हाला हे बनवून घ्यायचं आहे. आता हे कशा प्रकारे बनवायचं आहे तर तुम्हाला हे फॉर्मॅट असतं एक गॅप सर्टिफिकेटचं. ज्या ठिकाणी तुम्ही बॉन्ड पेपर घेताल त्यावरती प्रिंट करून घेतेवेळी त्यांना सांगायचं आहे की तुम्हाला गॅप सर्टिफिकेट बनवायचं आहे. तर त्यांच्याकडे एक फॉर्मॅट असतो, तो फॉर्मॅट यावरती प्रिंट करून घ्यायचा आहे तुम्हाला या स्टॅम्प पेपरवरती आणि तुम्हाला हे नोटरी करून घ्यायचं आहे. मग तुमचं जे गॅप सर्टिफिकेट असतं ते कम्प्लिटली बनलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे गॅप सर्टिफिकेट बनवून घ्यायचं आहे. आता बघा, this document is required while taking admission in medical colleges. आता हे जे डॉक्युमेंट आहे, हे जे गॅप सर्टिफिकेट आहे, हे तुम्हाला मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतेवेळी लागणार आहे. जेव्हा तुम्ही ॲडमिशन करण्यासाठी एखाद्या कॉलेजमध्ये जाचाल तेव्हा त्या ठिकाणी तुम्हाला हे डॉक्युमेंट सबमिट करायचं आहे. हे जे डॉक्युमेंट आहे हे तुम्हाला सी ई टी सेलचं रजिस्ट्रेशन करतेवेळी स्कॅन करून अपलोड करण्याची आवश्यकता नाही. हे डायरेक्टली तुम्हाला कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतेवेळी सबमिट करावं लागत असतं. आता हे जे गॅप सर्टिफिकेट आहे हे बनवून घेतेवेळी तुम्हाला एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे की शक्यतो गॅप सर्टिफिकेट हे इंग्लिश लँग्वेजमध्ये बनवायचं आहे. आता बघा, खूप सारे स्टुडंट्स काय करतात, आउट ऑफ स्टेटमध्ये ॲडमिशन घेणार असतात, तर त्यांच्यासाठी मराठी वगैरे चालणार नाही बाहेर. तर तुम्हाला आउट ऑफ स्टेटमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी इंग्लिशमध्ये प्रिंट करून घ्या, खूप महत्त्वपूर्ण असेल, म्हणजे खूप फायदा होईल तुम्हाला, नंतर प्रॉब्लेम येणार नाहीत. आणि जर तुम्ही महाराष्ट्रामध्येच ॲडमिशन घेणार असाल तर महाराष्ट्रामध्ये मराठी तर चालतेच आणि इंग्लिश पण चालते. तर तुम्ही शक्यतो इंग्लिशमध्ये करून घेतलं तर चांगलं असेल, कारण की जेव्हा तुम्ही आउट ऑफ स्टेट ॲडमिशन करण्यासाठी जाचाल तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी खूप मदत होईल. तर हे होतं गॅप सर्टिफिकेटविषयीची संपूर्ण माहिती. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.